दरम्यान घरी परतल्यानंतर एबीपी माझानं सूर्यकुमार यादवशी संवाद साधला यावेळी आशिया दरम्यान घडलेल्या अनेक घडामोडींवर सूर्यकुमारनं भाष्य केलंय बघूया क्रिकेटचं मैदान असो किंवा बॉर्डरवरची लढाई असो नेहमीच भारत जिंकत आलेला आहे माझ्यासोबत एशिया कप जिंकून आलेला सूर्यकुमार यादव आहे ज्याच्या नेतृत्वाखाली टीम इंडियानं विजय मिळवला आणि ते मुंबईत दाखल झाल्यानंतर त्यांचं मोठ्या जल्लोषामध्ये स्वागत करण्यात आलं म्हणूनच तर मुंबईच्या घरात क्रिकेटचे दिवाने आपल्याला पाहायला मिळतात मग ते टी ट्वेंटी वर्ल्ड कप असेल किंवा मग एशिया कप असेल यांचं स्वागत क्रिकेटपटूंचं मोठ्या दिमागात होताना पाहायला मिळतं सूर्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप नंतर आज पुन्हा मुंबईत ते त्याच पद्धतीने स्वागत झालेलं आहे कसं वाटतं खूप चांगलं वाटतंय इकडे येऊन कारण आम्ही टोर्नामेंट जेव्हा संपली तेव्हा हेच विचार करत होतो कधी घरी जाणार जरांकडून झालेलं स्वागत खरं तर ते राजकारणी आहेत मोठे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वात हे स्वागत झाले खूप चांगलं वाटतं अरे तुम्ही त्यांना विचारा हे तर त्यांच्यासाठी राजकीय राजकीय हो कारण मला मला माहिती नव्हतं हे कारण माझी बायको बोलत होती की ते विचारतायत सगळे कुठे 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 पोहोचले लँड झाले किती वेळ आहे आता बिल्डिंग बिल्डिंगमध्ये पोहोचायला खूप चांगलं वाटतं हे बघून आणि एक तर एक प्रकारचं मोटिवेशन पण आहे कारण इन्स्पिरेशन भेटतो मला पण कारण मी जेव्हा प्रॅक्टिसला जातो किंवा कुठलीही टोर्नामेंट खेळायला ते जातो तेव्हा जाऊन असं वाटतं की आता परत मी बिल्डिंगमध्ये गेलो किंवा मुंबईमध्ये आलो तर असं स्वागत होणार तर मी तसं आता टोर्नामेंट खेळणार भारत पाकिस्तान हा सामना होऊ की नाही हो न होऊ यावर सध्या खूप मतमतांतर होतं आणि एक राग होता मनामध्ये पाकिस्तानच्या विरोधात तो तुमच्याही चेहऱ्यावर दिसतो ते बघा ते जे आ, प्रेशर असतं ते जेव्हा तुम्ही हे गेम खेळतात काही करा देशासाठी थोडं तर प्रेशर असतं किडे आम्ही बोलतो त्यांच्या एकमेकांनी आणि ते प्रेशर थोडं कमी करतो हळूहळू